नमस्कार, गुड इव्हनिंग. आज बुधवार आहे आणि आज बुधवारी संध्याकाळचा आमचा मेनू आहे मटण रस्सा. आज अचानक मटणाचा प्लॅन झाला, कारण आता मार्गशीर्ष महिना चालू होत आहे.
बिन वाटणे.
कधीपासून?
उद्या.
उद्यापासून मार्गशीर्ष महिना चालू होत आहे, त्याच्यामुळे घरातनं लेडीज मंडळींना काय मटण वगैरे चिकन खाता येणार नाही, त्याच्यामुळे आज मटण आणलेलं आहे
मस्त बिन वाटणे.
आणि नुसतं बिनवाटणाचं बनवणार आहोत, त्याच्यामध्ये वाटण वगैरे काहीच नाही. तर कांदा, मीठ, मसाला, लसूण वगैरे सगळं टाकलेलं आहे. आता ते व्यवस्थित मटणाला लावलं जाईल, पूर्ण मिक्सिंग केलं जाईल आणि त्याच्यामध्ये चिकन मसाला वगैरे टाकून ते कुकरला वा लावलं जाईल आणि साधारणतः तीन शिट्ट्यांमध्ये वगैरे ते तयार होईल.
वाफे तयार.
मटण एकदम फ्रेश होतं. आज भरपूर गर्दी होती संध्याकाळ असूनसुद्धा, कारण आज दिवसभरच गर्दी होती, तशी सकाळीसुद्धा गर्दी होती. मार्गशीर्ष महिना चालू होणार आहे, त्याच्यामुळे बरेच जणांनी आज मटणाचा प्लॅन केलेला दिसतोय. तर आता आमचं मटण एक तीन शिट्ट्यांमध्ये तयार होणार आहे. कुकरच्या तीन शिट्ट्या देऊन आपण मटण उतरवलेलं आहे. आता त्याच्यामध्ये बटाटे टाकलेले आहे. बटाटे साधारणतः दोन शिट्ट्यांमध्ये शिजतील आणि दोन शिट्ट्यांमध्ये बटाटे शिजल्यानंतर आपलं मटण तयार झालेलं असेल. तर बघू शकता खूप कमी मटण होतं, पण बटाट्यांमुळे वगैरे आणि रस्स्यामुळे ते भरपूर दिसत आहे. तर आता दोन कुकरच्या शिट्ट्या लावून आपलं मटण तयार होणार आहे. एकीकडे भात वगैरे तयार झालेला आहे. तर लव
मटण रस्सा रेडी.
तर थोड्याच वेळात आपला मटण रस्सा, मटण राईस प्लेट तयार असेल. तर आपलं आज अचानक झालेलं प्लॅनिंग मटन राईस हे तयार झालेलं आहे. तर सर्वजण जेवायला बसत आहेत, कारण उद्यापासून मार्गशीर्ष महिना चालू होणार आहे. त्याच्यामुळे घरातील स्त्रियांना, लेडीजना मटण वगैरे काही खाता येणार नाही, म्हणून आज अचानक प्लॅनिंग केलेलं आहे आणि सर्वांसाठी मटण रस्सा तयार आहे. तर आमचा व्हिडिओ नक् नमस्कार, आज मटण रस्सा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. तुमच्या कमेंटमुळे नवीन व्हिडिओ बनवण्याला प्रेरणा मिळते. आणि ॲक्च्युली काय की कॅमेरा साधा मोबाईल असल्यामुळे व्यवस्थित रेकॉर्डिंग करता येत नाही, त्याच्यामुळे क्लिअरिटी नाही दिसत, काही प्रॉब्लेम्समुळे व्हिडिओ व्यवस्थित वाटत नाही. पण तुमच्या सर्वांच्या पाठिंब्याने नक्कीच आमच्या व्हिडिओला व्ह्यूज मिळतील, ग्रोथ मिळेल. तर त्याबद्दल तुम्हा सर्वांना thank you. शुभरात्री.